नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण R T S act म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा कायदा प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात पाहणार आहोत. आज जे आपण प्रश्न पाहणार आहोत ते सर्व पी वाय क्यू आहेत, म्हणजेच पाठीमागे झालेल्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत आणि याच प्रश्नांच्या माध्यमातून या आर टी एस ॲक्टची संपूर्णपणे उजळणी आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या तारखेपासून महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंमलात आला? तर परीक्षेसाठी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणत्या तारखेपासून महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम याची अंमलबजावणी सुरू झाली. हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारला जाईल आणि याची अंमलबजावणी ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा या दिवसापासून चालू झालेली. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. त्याचबरोबर टी सी एस तुम्हाला या कायद्याला राज्यपालांनी कधी संमती दिली असा देखील प्रश्न विचारू शकते. तर त्या दृष्टीने आपल्याला ती तारीख माहीत असणं आवश्यक आहे. तर राज्यपालांची संमती ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधराला मिळालेली, त्यामुळे ही देखील तारीख तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. राज्यपालांची संमती एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधराला आणि अंमलबजावणी त्याच्यापूर्वीच अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराला चालू झालेली, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या तरतुदी खालीलपैकी कोणाला लागू होत नाहीत? हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे की ज्या काही तरतुदी आहेत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामधील त्या कोणाकोणाला लागू होतात आणि कोणाला लागू होत नाही याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर या तरतुदी स्थानिक प्राधिकरणांना लागू होतात, सार्वजनिक प्राधिकरणांना देखील लागू होतात, शासकीय विभागांना लागू होतात, मात्र खाजगी ज्या संस्था आहेत त्यांना या तरतुदी लागू होत नाहीत. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपले उत्तर आहे. म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या, शासकीय ज्या गोष्टी आहेत त्यांना या तरतुदी लागू होतात. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार कलम दोन जे मधील स्थानिक प्राधिकरणाच्या अर्थाच्या अनुषंगाने वेगळेपण ओळखा. तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामध्ये कलम दोन जे मध्ये स्थानिक प्राधिकरण याची व्याख्या दिलेली आहे किंवा स्थानिक प्राधिकरणामध्ये कोणाकोणाचा समावेश होतो त्याची यादी दिलेली आहे. तर त्या अनुषंगानेच आपल्याला इथे प्रश्न विचारलेला आहे की स्थानिक प्राधिकरणामध्ये या ज्या चार संस्था दिलेल्या आहेत किंवा पर्याय आहेत त्याच्यापैकी कोणतं हे स्थानिक प्राधिकरणामध्ये बसत नाहीये. तर महानगरपालिकांचा समावेश होतो, नगर परिषदेचा देखील स्थानिक प्राधिकरणामध्ये समावेश होतो, औद्योगिक वसाहतीचा देखील समावेश होतो, मात्र राज्य शासनाकडून वित्तीय सहाय्य मिळणारी अशासकीय संघटना यांचा मात्र समावेश स्थानिक प्राधिकरणामध्ये होत नाही, तर याचा समावेश सार्वजनिक प्राधिकरणामध्ये होतो.
तर लक्षात घ्या, परीक्षेसाठी तुम्हाला सार्वजनिक प्राधिकरणे कोणती आहेत आणि स्थानिक प्राधिकरणे कोणती आहेत याच्यावरती अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. मग स्थानिक प्राधिकरणामध्ये कोणाचा समावेश होतो? तर आपल्या ज्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असेल, या सर्वांचा समावेश हा स्थानिक प्राधिकरणामध्ये होतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर ज्या शहरी आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचा समावेश हा स्थानिक प्राधिकरणामध्ये होतो. खूप साऱ्या जणांच्या मला रिक्वेस्ट आल्या की ज्या पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट या कायद्यासाठी पी डी एफ कोर्स आणलेला, त्याचप्रमाणे आर टी आय आणि आर टी एससाठी देखील लॉन्च करा म्हणून. तर खास त्यांच्यासाठी आपण महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा आणि माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच याचा P D F course available केलेला आहे. या पी डी एफमध्ये आपण अतिशय शॉर्ट आणि सोप्या भाषेमध्ये मांडणी केलेली आहे, तुम्हाला समजेल अशी. तुम्ही इथे पाहू शकताय, ही अशा पद्धतीची पी डी एफ असेल, प्रत्येक कलम इथे दिलेले असेल आणि त्या कलमाशी रिलेटेड जे काही महत्त्वाचे पॉईंट ते हायलाईट केलेले आहेत आणि त्याच्या खाली तुम्हाला समजेल अशा भाषेत माहिती दिलेली आहे, जेणेकरून ती माहिती तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. आणि ही जी पी डी एफ आहेत या दोन्ही पी डी एफ मिळून फक्त चौदा पानांच्या आहेत. आर टी आय कायदा हा जवळपास नऊ ते दहा पेजेसमध्ये बसवलेला आहे आपण, तर लोकसेवा हक्क कायदा हा फक्त चार पानांमध्ये आपण बसवलेला आहे. त्यामुळे या दोन्ही कायद्यांची तुम्हाला जास्तीत जास्त वेळा रिव्हिजन करता येईल आणि त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के होऊन जाईल. आणि या दोन्ही पी डी एफची मिळून फक्त एकोणपन्नास रुपये एवढीच फी आपण ठेवलेली आहे. ज्यांनी आपला महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हा आधीचा कोर्स परचेस केलेला आहे त्यांच्यासाठी खास ओल्ड ट्वेंटी हे डिस्काउंट कुपन असेल, यावर तुम्हाला वीस रुपये डिस्काउंट मिळेल. म्हणजे ज्यांनी आधीची बॅच केलेली आहे त्यांना हा कोर्स फक्त तीस रुपयाला पडेल. त्यामुळे त्यांनी देखील हा अवश्य घ्या. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन करायचे असेल तर हे दोन्ही कोर्स तुम्हाला उपयोगाचे ठरतील. हा कोर्स कसा जॉईन करायचा, तर प्रयाग एज्युटेक म्हणून ही आपली ॲप आहे, ती तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळून जाईल. त्याचबरोबर याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देखील देतो आणि कमेंट बॉक्समध्ये देखील टाकून ठेवतो, तेथून तुम्ही ही ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर हे दोन्ही कोर्स तुम्हाला तिथे दिसतील, तेथून तुम्ही परचेस करू शकता. कोर्स जॉईन करत असताना काही अडचण आली तर तुम्हाला ते स्क्रीनवर एक नंबर दिसत असेल, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणती बाब ही महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचा उद्देश नाही? तर परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारे या अधिनियमाच्या उद्देशावरती प्रश्न विचारला जाईल. अशा प्रकारचे प्रश्न हे टी सी एसचे फेवरेट प्रश्न असतात, त्यामुळे याची तयारी करून ठेवा. आपण एक एक विधान आता बघूया. सार्वजनिक सेवेतील पारदर्शकता वाढवणे हा उद्देश आहे का? तर शंभर टक्के सार्वजनिक सेवेतील पारदर्शकता वाढवणे हा या अधिनियमाचा उद्देश आहे, त्यामुळे हे बरोबर आहे. सार्वजनिक सेवेची कार्यक्षमता वाढवणे तर ऑब्वियसली कार्यक्षमता वाढवल्यानंतरच मग कमीत कमी वेळेमध्ये लोकांपर्यंत सेवा पुरवता येईल, त्यामुळे हा देखील उद्देश आहे. न्यायालयीन प्रक्रियेचा वेग वाढवणे, तर या अधिनियमाचा आणि न्यायालयीन प्रक्रियेचा काहीही संबंध नाही, त्यामुळे हे विधान चुकीचे ठरते. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे की कोणता उद्देश नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार फक्त क हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. तर याचे तीन उद्देश आहेत, लक्षात घ्या. एक आहे पारदर्शकता वाढवणे, दुसरं आहे कार्यक्षमता वाढवणे आणि तिसरं काय आहे की वेळेत किंवा नियत कालमर्यादेत तुमचे काम पूर्ण झाले पाहिजे किंवा तुम्हाला सेवा मिळाली पाहिजे. तर हे तीन उद्देश लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पाच, प्रत्येक पात्र व्यक्तीस कायदेशीर, तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यतेच्या अधीन राहून महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार राज्यातील टिंबटिंब नियत कालमर्यादेच्या आत प्राप्त करण्याचा हक्क असेल. तर बेसिकली या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे की राज्यातील प्रत्येक पात्र व्यक्तीस काय प्राप्त करण्याचा हक्क असेल नियत कालमर्यादेच्या अधीन राहून, तर याचे उत्तर आहे लोकसेवा. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर हा कायदाच मुळात कशासाठी आहे, तर तो लोकसेवा पुरवण्यासाठी आहे. फक्त ही जी अट आहे नियत कालमर्यादा ही कोण ठरवणार आहे, तर ते राज्य शासन ठरवणार आहे. मग राज्य शासन ही नियत कालमर्यादा नैसर्गिक आपत्ती असेल तर वाढवू शकते किंवा निवडणूक असतील तर देखील वाढवू शकते. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, ही नियत कालमर्यादा नैसर्गिक आपत्ती आणि निवडणुकीच्या काळात राज्य शासन वाढवू शकते. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंतर्गत नियत कालमर्यादा म्हणजे कलम टिंबटिंब अन्वये अधिसूचित केलेली कालमर्यादा होय. तर हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. तुम्हाला नियत कालमर्यादा ही कोणत्या कलमामध्ये नमूद आहे ते विचारलेलं आहे, तर त्याचे कलम आहे कलम तीन हे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आणि मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे ही नियत कालमर्यादा कोण ठरवणार आहे, तर ते राज्य शासन ठरवणार आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार लोकसेवा देण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर करणे ही तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे? तर लोकसेवा देण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर करणे ही जी तरतूद आहे ती कलम सातमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. परीक्षेमध्ये जर तुम्हाला कलम सात वरती प्रश्न आला तर तो फक्त ह्याच पद्धतीचा विचारला जाईल की कलम सात मध्ये काय आहे, तर लोकसेवा देण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर करणे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाअंतर्गत प्रथम अपील अधिकारी म्हणून कार्य करण्याकरता टिंबटिंबच्या किंवा त्याच्या समकक्ष दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती सार्वजनिक प्राधिकरण करेल.
तर अशा प्रकारचे प्रश्न देखील तुम्हाला परीक्षेमध्ये येतील की प्रथम अपील अधिकारी म्हणून काम करण्यासाठी त्या व्यक्तीचा दर्जा काय असला पाहिजे किंवा तो कोणत्या दर्जाचा अधिकारी असला पाहिजे. तर तो व्यक्ती गट ब च्या दर्जाचा किंवा त्या समकक्ष असलेल्या दर्जाचा किंवा पदनिर्देशित जो अधिकारी आहे त्या दर्जापेक्षा वरिष्ठ दर्जाचा असला पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हे. तिसऱ्या पर्यायामध्ये जर वरिष्ठ दर्जा असतं तर हे देखील त्याचं उत्तर आलं असतं, हे लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाअंतर्गत प्रथम अपील खालील मुदतीत करता येते. तर आता इथून पुढचे जे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून, कारण अपील असेल किंवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग असेल, शास्ती असेल, दंड असेल, याच्यावरती शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर आता ही अपील कोण करू शकतो? तर पहिली गोष्ट म्हणजे ज्याने अर्ज केलेला आहे सेवा प्राप्त करण्यासाठी आणि त्याचा अर्ज जर फेटाळलेला आहे तर तो अपील करू शकतो. दुसऱ्या गोष्ट म्हणजे ज्याला वेळेमध्ये सेवा मिळालेली नाही तो देखील अपील करू शकतो. आणि ही जी पहिली अपील असेल ती किती दिवसात करता येते? तर ती अर्ज फेटाळल्यापासून किंवा वेळेत सेवा जर मिळाली नाही तर तिथून तीस दिवसात करता येते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर असेल. आता परीक्षेमध्ये तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंतर्गत अपील कोणत्या कलमामध्ये करता येते असा देखील प्रश्न विचारला जाईल. तर कलम नऊ अंतर्गत तुम्हाला अपील करता येते. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचे कलम आहे. कलम नऊ अपीलशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचा कलम नऊ एक अंतर्गत अपवादात्मक प्रकरणी प्रथम अपील अधिकारी जास्तीत जास्त टिंबटिंब दिवसांच्या आत प्रथम अपील दाखल करून घेऊ शकतो. तर आपण मागाशीच बघितलं की पहिली अपील किती दिवसात करता येते, तर पहिली अपील ही तीस दिवसात आपल्याला दाखल करता येते. त्यामुळे हे आपल्याला माहीत आहे. पण समजा काही अपवादात्मक परिस्थिती असली तर अपील आपण ज्याच्याकडे दाखल करणार आहे तो प्रथम अपील प्राधिकारी याला जर खात्री पटली की काही कारणामुळे की तो व्यक्ती खरंच काही कारणामुळे तीस दिवसाच्या आत अपील करू शकला नाही, तर मात्र अशा परिस्थितीत नव्वद दिवसापर्यंत देखील तो अपील दाखल करून घेऊ शकतो. मात्र त्याची खात्री पटली पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तीस दिवसाच्या पुढे जर अपील आपण करणार असो तर ते आपण जे कारण देतोय ते कारण खरे आहे याची खात्री त्या प्रथम अपील अधिकाऱ्याची पटली पाहिजे.
प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार अपीलकर्त्यास प्रथम अपील अधिकाऱ्याचा कोणताही आदेश मिळाला नसेल तर त्याबाबत पहिले अपील दाखल केल्याच्या दिनांकापासून टिंबटिंब दिवसानंतर दुसरे अपील प्राधिकाऱ्याकडे दुसरे अपील दाखल करता येईल. आता समजा आपण पहिले अपील दाखल केलेले आहे, मात्र त्याच्या प्रक्रियेतून देखील आपले समाधान नाही झाले तर आपण दुसरे अपील देखील दाखल करू शकतो. हे दुसरे अपील किती दिवसात दाखल करतो तर आदेश आपल्याला मिळाल्यानंतर पहिल्या अपील अधिकाऱ्यापासून जो आदेश मिळतो तो मिळाल्यापासून तीस दिवसात आपण दुसरे अपील दाखल करू शकतो. आता ही जी आहे ही झाली सर्वसाधारण परिस्थिती. मात्र आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे की त्या अपीलकर्त्याला प्रथम अपील अधिकाऱ्याचा कोणताही आदेश मिळालेला नाही आहे. तर मग जर आदेशच मिळाला नसेल तर जेव्हा पहिले अपील दाखल केली होती त्या अपील दाखल केलेल्या दिनांकापासून पंचेचाळीस दिवसानंतर दुसरे अपील तो दाखल करू शकतो. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता लक्षात घ्या, इथे देखील एक अपवादात्मक प्रकरणाचा मुद्दा आहे. जर एखादी अपवादात्मक परिस्थिती असेल तर अशा प्रकरणी ही जी दुसरी अपील आहे ती देखील नव्वद दिवसात दाखल करता येते. मात्र पुन्हा एकदा या अपीलीय प्राधिकाऱ्याची खात्री पटली पाहिजे की आपण जे कारण देतोय ते योग्य आहे. तर या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. हा जो ॲक्ट आहे या ॲक्टमध्ये खूप साऱ्या अपिली आहेत आणि त्याची प्रत्येकाचे दिवस थोडेसे वेगवेगळे आहेत आणि परिस्थिती वेगवेगळी आहे, त्यामुळे त्याची चांगली रिव्हिजन तुमची झाली पाहिजे आणि त्यासाठी आपला पी डी एफ कोर्स देखील खूप महत्त्वाचा ठरेल तुम्हाला, जर कमी वेळात जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे रिव्हिजन करायचे असेल तर. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामधील कलम दहानुसार पदनिर्देशित अधिकाऱ्याने लोकसेवा देण्यास कसूर केल्यावर कमीत कमी टिंबटिंब एवढी शास्ती लावली जाते. तर आपण या अधिनियमांतर्गत अर्ज केला आहे आणि ती लोकसेवा देण्यास त्या पदनिर्देशित अधिकाऱ्याने जर कसूर केलेली असेल तर त्याला किती शास्ती लावली जाते, तर कमीत कमी पाचशे रुपये एवढी शास्ती त्याला लावली जाते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर असेल. मात्र जास्तीत जास्त किती रुपयापर्यंत शास्ती लावता येते, तर ती रुपये पाच हजारपर्यंत लावता येते. त्यामुळे कमीत कमी किती पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त किती पाच हजार रुपये. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, या दोन्हीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील.
प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमानुसार ज्या अधिकाऱ्यास दंड झालेला आहे त्याने तो पुढील काळात भरावा. तर आपण पाठीमागच्या प्रश्नामध्ये पाहिल्याप्रमाणे जर अधिकाऱ्याला पाचशे ते पाच हजार याच्या दरम्यान काहीतरी दंड लागलेला आहे आणि तो दंड मग त्याने किती काळात भरायचा आहे, किती दिवसात भरायचा आहे, तर त्याची देखील तरतूद दिलेली आहे. तर तो दंड त्याने तीस दिवसाच्या आत भरायचा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. आणि याबाबतची तरतूद कोणत्या कलमामध्ये नमूद आहे असा देखील प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारला जाईल. तर यासाठी कलम अकरामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की तीस दिवसाच्या आत त्या अधिकाऱ्याने तो दंड भरला पाहिजे. प्रश्न क्रमांक चौदा, पुरेशा व वाजवी कारणाशिवाय लोकसेवा देण्यात कसूर केल्यामुळे पदनिर्देशित अधिकाऱ्यावर लादण्यात आलेली शास्ती रक्कम जर त्यांनी भरली नाही तर ही शास्ती रक्कम कुठून वसूल करण्यात येऊ शकते? तर आपण मगाशीच पाहिलं त्याप्रमाणे जर अधिकाऱ्याने लोकसेवा देण्यात कसूर केली तर त्याच्यावरती शास्ती लादली जाते आणि ती रक्कम पाचशे रुपये ते पाच हजार रुपयाच्या दरम्यान असेल आणि ती जी शास्ती लावलेली आहे ती त्याने भरलीच नाही ती रक्कम दंडाची, तर कशी वसूल केली जाते? तर ती त्याच्या वेतनातून म्हणजे पगारातून वसूल करण्यात येते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामधील कलम टिंबटिंबमध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग गठीत करण्याची तरतूद दिलेली आहे. तर हा जो आयोग आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग, हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचा आहे, कारण याच्यावरती तुम्हाला खूप सारे प्रश्न विचारले जातील. मग या आयोगाची स्थापना असेल, यातील आयोगाची रचना असेल, या आयोगातील आयुक्त, त्यांची पात्रता असेल, त्यांना कोण शपथ देतं, त्यांना कोण पदावरून दूर करतं इत्यादी सर्व ज्या बाबी आहेत किंवा त्यांच्या शिफारशी, त्याचे कार्य याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारले जातील. हे खूप महत्त्वाचे आहेत आणि हे सोपे देखील प्रश्न आहेत, त्यामुळे याची चांगली तयारी करून ठेवा. तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाची स्थापना कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे? तर ती दिलेली आहे कलम तेरामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अन्वये मुख्य आयुक्त आणि आयुक्त यांच्या नियुक्तीसाठी स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष टिंबटिंब हे असतात. तर या अधिनियमांतर्गत मुख्य आयुक्त असतील आणि इतर आयुक्त असतील, तर यांची नियुक्ती करण्यासाठी एक समिती स्थापन केली जाते राज्यपालांच्या मार्फत आणि त्या समितीचे अध्यक्ष असतात राज्याचे मुख्यमंत्री हे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता या समितीमध्ये किती सदस्य असतात?
किंवा एकूण किती सदस्य आहेत? तर तीन जण असतात. पहिले झाले मुख्यमंत्री, दुसरे झाले विधानसभेतील विरोधी पक्षनेता आणि तिसरे मुख्यमंत्र्यांनी नामनिर्देशित केलेला एक कॅबिनेट मंत्री. तर हे जे तीन सदस्य आहेत हे तीन सदस्यांची कमिटी असते. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंतर्गत स्थापित केलेल्या महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे मुख्यालय कोठे असेल? तर हा देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे मुंबई या ठिकाणी. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर जी इतर आयुक्त आहेत त्यांची कार्यालये कुठे आहेत असा देखील प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये येऊ शकतो. तर त्यांची कार्यालये प्रत्येक महसूल विभागामध्ये आहेत, म्हणजे त्या त्या महसूल विभागात त्यांची त्यांची कार्यालये आहेत. तर ही देखील इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार मुख्य आयुक्तांचा कार्यकाळ किती आहे? तर परीक्षा दृष्टिकोनातून हा देखील प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारला जाईल की मुख्य आयुक्तांचा कार्यकाळ किती असतो. तर अशा प्रकारे कार्यकाळावर प्रश्न शंभर टक्के येणं अपेक्षित आहे. तर त्यांचा कार्यकाळ असतो नियुक्तीपासून पाच वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत, याच्यापैकी जे कमी असेल ते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. आता परीक्षेमध्ये तुम्हाला आयुक्तांची पदावधी किंवा आयुक्तांच्या सेवेच्या शर्ती या कोणत्या कलमामध्ये आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यासाठी कलम चौदामध्ये तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कलम चौदा लक्षात ठेवा, आयुक्तांच्या पदावधी आणि सेवा शर्ती. त्याचबरोबर या आयुक्तांना शपथ कोण देतं असा देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर यांना शपथ देतात राज्यपाल, आणि राज्यपाल नसतील तर मात्र त्यांनी जो अधिकारी नियुक्त केला असेल तो त्यांचा प्रतिनिधी म्हणून शपथ देईल. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत मुख्य आयुक्तांना काढून टाकण्याची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर हे देखील कलम परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे की मुख्य आयुक्तांची नेमणूक झाल्यानंतर त्यांना काढून टाकण्यासाठी जी तरतूद आहे ती कोणत्या कलमात आहे? तर ती तरतूद कलम पंधरामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. या कलमावर जर प्रश्न विचारला तर तो याच पद्धतीने विचारला जाईल, त्यामुळे हे कलम लक्षात ठेवा. त्याचबरोबर याच्या अगोदर हे आयुक्त राजीनामा देखील देऊ शकतात. मग ते राजीनामा कोणाला सादर करतात असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर ते आपला राजीनामा राज्यपालांना सादर करतात. तर हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमांतर्गत आयोगाचे अधिकार आणि कार्य दिलेले आहेत? तर हे देखील कलम खूप महत्त्वाचे आहे. कलम सोळाच्या अंतर्गत या आयोगाचे अधिकार आणि कार्य दिलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. तर कलम सोळामध्ये दिलेले आयोगाचे अधिकार आणि कार्य एकदा वाचून घ्या. याच्यामध्ये जास्त काही प्रश्न विचारण्यासारखं नाही. एक प्रश्न याच्यावर विचारला जाऊ शकतो अजून एका प्रकारे, तो आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा खाली नियुक्त आयोगाला कोणत्याही बाबीची चौकशी करताना व्यक्तींना समन्स पाठवणे, हजर राहण्यासाठी भाग पाडण्याकरता टिंबटिंबचे अधिकार निहित करण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंतर्गत आपण जो आयोग स्थापन केलेला आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोग, तर या आयोगाला कसले अधिकार आहेत? तर यांना दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार द्वितीय अपील प्राधिकाऱ्याच्या आदेशामुळे व्यथित झालेल्या पात्र व्यक्तीस किंवा पदनिर्देशित अधिकाऱ्यास असा आदेश प्राप्त झाल्यापासून किती दिवसांच्या कालावधीच्या आत आयोगाकडे अपील करता येईल? तर हे वाचायला खूप अवघड वाटतात, पण खूप सोपे प्रश्न असतात. कारण याच्यामध्ये मुळात विचारलेलं काय आहे, तर एखाद्या व्यक्तीने पहिली अपील केली, समाधान नाही झाले तर दुसरी अपील केली, पण दुसऱ्या अपिलामुळे देखील त्याचे समाधान नाही झालेलं, तो व्यथित झाला आहे. मग असा आदेश प्राप्त झाल्यापासून किती दिवसाच्या आत जो आयोग स्थापन केलेला आहे त्या आयोगाकडे अपील करता येईल? तर आयोगाकडे अपील ही साठ दिवसाच्या आत असा आदेश मिळाल्यापासून करायचे आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आणि जी अपील आपण आयोगाकडे करू त्या अपिलीवर आयोगाला नव्वद दिवसात निर्णय देणं बंधनकारक आहे. तर हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न येईल की आयोगाला किती दिवसाच्या आत निर्णय देणं बंधनकारक आहे, तर नव्वद दिवसाच्या आत निर्णय देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, नियत कालमर्यादेत लोकसेवा देण्याची संस्कृती विकसित करणे ही तरतूद महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कोणत्या कलमाशी निगडीत आहे? तर नियत कालमर्यादेच्या आत लोकसेवा देण्याची संस्कृती विकसित करणे ही जी तरतूद आहे ती कलम वीसमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आणि कलम वीस देखील खूप महत्त्वाचे आहे, पण प्रश्न जर आला तर तो फक्त याच पद्धतीचा याच्यावरती विचारला जाईल की कलम काय आहे म्हणून किंवा कशाशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्र सार्वजनिक लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम एकवीस अन्वये सरकार टिंबटिंबसाठी पुरेशा निधीचे वाटप करेल. तर या अधिनियमाच्या कलम एकवीसमध्ये राज्य सरकारने कशासाठी निधीचे वाटप करायचे आहे त्याची तरतूद दिलेली आहे. तर कलम एकवीसनुसार पदनिर्देशित अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी, म्हणजे जे अधिकारी आपण नेमणार आहे सेवा देण्यासाठी, तर त्यांच्या प्रशिक्षणासाठी निधीचे वाटप करण्याची तरतूद केलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. त्याचबरोबर या अधिनियमाच्या अंतर्गत ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत या तरतुदींच्या अंमलबजावणीसाठी देखील निधीची तरतूद केलेली आहे. त्यामुळे दोन कारणांसाठी निधीची तरतूद आहे. पहिले आहे अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी आणि दुसरे आहे तरतुदींच्या अंमलबजावणीसाठी. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कलम तेवीसमध्ये टिंबटिंबबाबत उल्लेख आहे. तर या अधिनियमाच्या कलम तेवीसमध्ये कशाचा उल्लेख आहे याच्यावरती हा प्रश्न विचारलेला आहे. हे देखील कलम परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. तर कलम तेवीसमध्ये खोटी किंवा चुकीची माहिती इत्यादी देणाऱ्या पात्र व्यक्तीविरुद्ध कारवाईची तरतूद आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे. प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचे कोणते कलम शासनास सार्वजनिक प्राधिकरणास दिशानिर्देश जारी करण्यासाठी अधिकार प्रदान करते? तर हा जो कायदा आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा याची व्यवस्थित अंमलबजावणी होण्यासाठी सार्वजनिक प्राधिकरणास दिशानिर्देश देण्यासाठी शासनास अधिकार प्रदान करणारे कोणते कलम आहे? तर ते आहे कलम चोवीस हे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे सध्या मुख्य आयुक्त कोण आहेत? तर हा देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारला जाऊ शकतो की सध्याचे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे मुख्य आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत श्री मनुकुमार श्रीवास्तव आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्याचबरोबर तुम्हाला या आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या आयोगाचे पहिले अध्यक्ष होते स्वाधीन क्षत्रिय हे. त्यामुळे हे नाव देखील लक्षात ठेवा. पहिले अध्यक्ष कोण होते, पहिले आयुक्त आपण म्हणू शकतो, तर ते स्वाधीन क्षत्रिय होते. तर सध्याचे मुख्य आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत श्री मनुकुमार श्रीवास्तव हे. त्याचबरोबर असा देखील प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारला जाईल की या अधिनियमाच्या अंतर्गत एकूण किती कलमे आहेत?
तर या अधिनियमाच्या अंतर्गत एकूण तीस कलमे आहेत, त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. याच्यावरती देखील अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण जवळपास सत्तावीस प्रश्न बघितलेले आहेत आणि या प्रश्नांच्या माध्यमातून संपूर्ण ॲक्टची उजळणी केलेली आहे. सर्व महत्त्वाचे प्रश्न इथे घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तरी देखील जेवढी जास्त उजळणी तुम्ही या ॲक्टची कराल तेवढी जास्त मार्क्स तुम्हाला परीक्षेमध्ये येतील, कारण अपील किंवा अजून काही गोष्टी आहेत ज्यांना खूप जास्त प्रकारे रिव्हिजन करणं खूप आवश्यक आहे. कारण या ॲक्टमधील अपिलावरची ज्या काही तरतुदी आहेत किंवा अपिलाशी संबंधित त्याची खूप जास्त प्रमाणात रिव्हिजन करणं आवश्यक आहे, अन्यथा परीक्षेमध्ये तुमचे कन्फ्युजन होणार आहे. तर त्यासाठीच आपण मागाशीच सांगितल्याप्रमाणे आपले पी डी एफ कोर्सेस आहेत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमचा आणि माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाचचा. तर याच्यामध्ये अतिशय सोप्या भाषेत मांडणी केलेली आहे आणि या दोन्ही मिळून फक्त चौदा पानांच्या पी डी एफ आहेत. त्याचबरोबर या पी डी एफची तुम्हाला झेरॉक्स देखील काढता येते. त्यामुळे परीक्षेसाठी आता खूप कमी वेळ राहिलेला आहे. ज्यांची अजून चांगल्या प्रकारे तयारी झालेली नाही त्याने हा कोर्स परचेस करू शकता आणि जास्तीत जास्त रिव्हिजन तुम्ही या ॲक्टची करू शकता. हा कोर्स जॉईन करण्यासाठी प्रयाग एज्युटेक या नावाचे आपले ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला हा कोर्स मिळून जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.